मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत रामदास राजेगावकर लिखित विकासाच्या नावाखाली माणूस स्वतःला संपवतोय, भाग 3. लोकसंख्येचा वाढता दर पाहता राहण्यासाठी घरांची संख्या वाढत आहे. घरे बांधण्यासाठी जास्तीची जमीन लागते. त्याचप्रमाणे लोकसंख्या वाढल्यास अन्नधान्याची सुद्धा मागणी वाढते. परंतु जमिनीचे क्षेत्रफळ हे कायम आहे, ते वाढू शकत नाही. मग जास्तीचे घरे आणि जास्तीचं शेती उत्पन्न घ्यायचं म्हटल्यास जास्त जमीन कोठून आणणार? मानवाने शेती उत्पन्न वाढविण्यापेक्षा राहण्यासाठी घरं बांधण्यास प्राधान्य दिलं. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. केवढंही मोठं कुटुंब असलं तरी ते सर्व लहान लहान घरांमध्ये गुण्यागोविंदाने राहत होते. परंतु हल्ली तशी मानसिकता राहिलेली नाही. प्रत्येक नवीन जोडप्याला स्वतंत्र घर पाहिजे. वाढीव घरं बांधण्यासाठी जमीन उपलब्ध व्हावी म्हणून मानवानी पर्याय शोधून काढला आहे. पिकाऊ जमीन अकृषक करून त्या ठिकाणी मोठमोठी घरं बांधायची. हा उपक्रम असाच सुरू राहिल्यास भविष्यात शेतीचे काय होईल हे सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. भविष्यात शेतीचे क्षेत्रफळ कमी होणारच, यात मुळीच शंका नाही. आणि त्याचा परिणाम म्हणून अन्नधान्याची कमतरता येणारच, हे अगदी सूर्यप्रकाशाइतके सत्य आहे. अन्नधान्य कमी झाले तर या पृथ्वीवरील मानवाचे काय होईल हे नव्याने सांगण्याची गरज नाही. फार फार वर्षांपूर्वी या भूतलावर डायनासोरचे अस्तित्व होते असे म्हणतात. पण ते प्राणी कसे होते, काय करत होते, काय खात होते हे आपणास पुस्तकातील माहिती वाचून किंवा त्यांचे चित्र पाहून कळण्यास मदत होते. एवढे महाकाय आणि तितकेच क्रूरसुद्धा असे प्राणी या पृथ्वीवर असतील हे खरं वाटत नाही. परंतु हे सर्व संशोधकांनी आपल्या संशोधनाने सिद्ध केलं आहे. एवढे महाकाय आणि शक्तिशाली प्राणी असूनसुद्धा ते नष्ट का झाले असावेत याचं कारणसुद्धा संशोधकांनी शोधून काढलेलं आहे. त्यांच्या नाहीसे होण्याबद्दल संशोधक व शास्त्रज्ञांकडून वेगवेगळे अंदाज वर्तविले गेले आहेत. जलप्रलय, वातावरण बदल, तापमान बदल, भूकंप ज्वालामुखीचे स्फोट, उल्कापात या नैसर्गिक आपत्तींच्या शक्यता डायनासोरच्या विनाशासाठी कारणीभूत ठरवल्या जात आहेत. तसेच डायनासोर हे अतिशय शक्तिशाली व महाकाय प्राणी होते. संपूर्ण पृथ्वीतलावर त्यांचीच सत्ता चालत होती. अगदी सगळीकडे त्यांचेच प्राबल्य वाढलेले होते. जिकडे तिकडे त्यांचीच दहशत होती. सर्व प्राणी त्यांना घाबरून लपून बसत असत. काही डायनासोर हे मांसाहारी व काही शाकाहारी असे दोन प्रकारचे होते. मांसाहारी डायनासोर हे इतर प्राण्यांना खात होते आणि शाकाहारी डायनासोर हे लहान रोपट्यांपासून ते मोठमोठ्या झाडांची पाने, फळे खाऊन टाकत होती. याचा परिणाम असा झाला की कालांतराने इतर प्राणी आणि झाडे झुडपे संपुष्टात आली. इतर प्राणी संपल्यानंतर डायनासोरला खायला काहीच मिळत नव्हते. भूक ही प्राण्यांना किंवा मनुष्याला सुद्धा काहीही करायला लावते. त्याचप्रमाणे मांसाहारी डायनासोरनी शाकाहारी डायनासोरना खाण्यास सुरुवात केली. कालांतराने शाकाहारी डायनासोर सुद्धा संपले. मग काय, तर त्यांनी त्यांच्यामधल्याच कमकुवत डायनासोरना खाण्यास सुरुवात केली. जे लहान होते आणि कमजोर होते ते सर्व डायनासोर काही दिवसांनी संपले. जे बलाढ्य डायनासोर होते त्यांची उपासमार व्हायला लागली. परिणामी ते सर्व मृतप्राय झाले आणि त्यांचे भूतलावरील अस्तित्व संपले. हे आपण पुस्तकात वाचलेले आहे. इतिहास किंवा जुने दस्तऐवज लिहून ठेवण्यामागचा उद्देश काय आहे हे सगळ्यांनी जाणून घेतले पाहिजे. म्हणतात ना, पुढचाच ठेच आणि मागचा शहाणा. या उक्तीप्रमाणे आपण या गोष्टींपासून बोध घ्यावा की केवळ लोकसंख्या वाढवून वसाहत न वाढवता त्याचा कोठेतरी समतोल असावा ही काळजी घ्यावी. अन्यथा माणसांची स्थिती निश्चितच डायनासोरसारखी होईल. ते टाळण्यासाठी लोकसंख्या वाढीवर नियंत्रण असावे आणि त्यामुळे पृथ्वीतलावरील संपूर्ण सजीव जिवंत राहतील आणि त्याचवेळी मनुष्याचे जीवनसुद्धा सुकर होईल यात शंका नाही. धन्यवाद. शेवटी एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन आला असाल किंवा अद्यापपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्याल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील आपण करू शकता. धन्यवाद.